पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने सलामांप्रमाणे याही वर्षी सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त संविधान सन्मान मिळावा व जगद्गुरू संत तुकाराम महाराज सन दोन हजार चोवीस जिल्हास्तरीय गौरव पुरस्कार विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वीस सामाजिक कार्यकर्त्यांना जाहीर झाले आहेत त्यामध्ये साधना साबळे भारती पाटील प्रियंका माळी निगार शेख सुनीता शिवने मिलिंद मेटकरी मौलाना झिरुल लेहमा रहमान शेख प्रमोद इनामदार राजेंद्र कुमार सोनावळे विनायक सुतार तानाजी जगताप सुधीर बनसोडे महेश चवले किरण कांबळे विशाल काळगे संदीप तोडकर शुभम उपाध्ये महेश रसाळ श्रीकांत महाजन पिराजी थोरवडे आदी सत्कार मूर्तींना सन्मानचिन्ह सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे सदर पुरस्काराचे तेरावे वर्ष आहे अशी माहिती पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली सदर कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून पी आर पीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे कार्यक्रमाचे उद्घाटक सांगली जिल्हा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे कार्यक्रमाचे अध्यक्ष पी आर पीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे सन्माननीय उपस्थिती प्रशांत महाराज मोरे संत तुकारामचे अकरावे वंशज देहू संस्थान तर प्रमुख उपस्थिती जनसुराज्य शक्ती पार्टीचे प्रदेश अध्यक्ष कदम भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांतदादा पाटील भोसले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेंद्र भाऊ चंडाळे आय आठवले गटाचे युवक जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे राष्ट्रवादी पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे सांगली मिरज कुपवाड माननीय नगरसेवक गणेश माळी तसेच डॉक्टर विनोद सर कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र कोलप हे करणार असून कार्यक्रम रविवार दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी चार वाजता सुखनिवास हॉल मिरज रेल्वे स्टेशन जवळ होणार आहे तरी सदर कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्यास राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे यावेळी युसुफ शेख बक्ष बेपारी अरविंद कांबळे शहाबुद्दीन शेख गौतम कांबळे इंगापा शेट्टी मेहबूब शेख अकबर सय्यद अरविंद माने आबिद शेख सागर खाडे इस्माईल शेख सुलतान मुश्रीफ प्रकाश कांबळे इत्यादी पुरस्कार समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केलेले आहे पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त गेले बारा वर्षापासून वेगवेगळ्या महापुरुषांच्या नावे समाजगौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले जाते यंदाच्या या वर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाने पुरस्कार दिला जाणार आहे विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वीस सामाजिक कार्यकर्त्यांना जिल्हास्तरीय पुरस्कार दिला जाणार आहे या पुरस्कार सोहळ्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र सर तसेच आपल्या जिल्ह्याचे जी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे सन्माननीय उपस्थित म्हणून संत तुकाराम महाराज अकराशे वंशज प्रशांत मोरे तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे तर प्रमुख उपस्थिती म्हणून जन स्वराज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दादा कदम भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष दादा पाटील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे आर पी आटोले गटाचे अध्यक्ष श्वेतभैया कांबळे माजी नगरसेवक गणेश माळी तर डॉक्टर विनोद परम शेट्टीसार हे उपस्थित राहणार आहेत कार्यक्रमाचे का सूत्रसंचालन जितेंद्र कोलप हे करणार आहेत तरी हा कार्यक्रम रविवार दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी चार वाजता सुखनिवास हॉल मिरज रेल्वे स्टेशनजवळ या ठिकाणी होणार आहे तरी या कार्यक्रम सं कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील नागरिकांनी हजर राहावे असे आवाहन मी जिल्हाध्यक्ष या नात्याने करीत आहोत